नमस्कार मंडळी, राम राम. हे बघा, हे आहे आम्रखंड, ही बटाट्याची रस्सा भाजी आणि हे भजी आहेत, कांदा भजी, ह्या तळलेल्या मिरच्या आहेत, पापड आणि हे भात, सपक डाळ आणि तुपाची धार आणि हे आहे मस्त टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या. आणि पुऱ्या ह्या सर्व तुमच्या मस्त अशा टम्म फुगतील. हे बघा अशाच. आणि दिसायला पण किती छान दिसते ना आपली ही महाराष्ट्रीयन थाळी आहे आणि खूप मस्त दिसायला जितकी मस्त दिसते तितकीच खायलासुद्धा सुंदर लागते. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किंवा ही रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती मस्त दिसतं ना आम्रखंड, अगदी बाजारात भेटतं तसं ना. तर चला तर आपण ह्याची रेसिपी पाहूया. याची काय हे पूर्ण थाळी आपण कशी बनवायची ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक कॉटनचा कापड घेतला आहे मी आणि त्याच्याखाली एक डब्बा ठेवला आहे आणि त्यामध्ये हे एक कप दही एक कप आत्ता टाकलं आहे, अर्धा कप नंतर टाकलं आहे, असं 1.5 कप दही घेतलं आहे. आणि याला व्यवस्थित आपल्याला असं गाठ मारून घ्यायचं आहे आणि असं पाणी गाळून घ्यायचं आहे त्याचं. हे बघा अशा प्रकारे. आणि याच्या हे तुम्ही जसं आपण पनीर बनवण्यासाठी एक जाड काहीतरी ठेवतो तसं ठेवून ही पोटली ठेवू शकता किंवा असं टांगूनही ठेवू शकता. हे बघा आपला चक्का आता तयार आहे. आपला चक्का मी एका मेजरिंग ह्याच्यामध्ये घेतला आहे, त्यानुसारच आपल्याला साखर टाकायची आहे. आणि एका जाळीमधून हा चक्का सर्व असं व्यवस्थित गाळून घेते आहे, कारण ज्या काही गाठी वगैरे असतील त्या निघून जातील आणि आपलं आम्रखंड असं स्मूथ असं बनेल. जितका चक्का होता तितकीच मी पिठी साखर घेतली आहे. यालाही गाळणीतून गाळून घेते आहे. हे बघा अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपला चक्का आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे मी आता. व्यवस्थित त्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतले. मी कमी क्वांटिटीमध्ये बनवते, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण बनवून बघा. आणि जर तुम्हाला हे चक्का आणि साखर मिक्स केल्याच्या नंतर ना घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं दूध टाकून बघा. हे बघा मस्त असं स्मूदी बॅटर तयार होतं आपलं. खूप मस्त टेक्स्चर येतं, जसं विकतचा आपलं श्रीखंड असतं ना, हे ऑलमोस्ट श्रीखंड तयार झालं आहे आपलं. यामध्ये फक्त वेलची पावडर टाकले की श्रीखंड तयार आहे. तर आज आपण श्रीखंड नाही आम्रखंड बनवतो आहे, त्यासाठी मी इथे हे बघा अर्धा कपचा तिथे आंब्याचा रस घेतला आहे आणि तोही मी मिक्सरला फेटून घेतलेला आहे. हे बघा हा आता तोच आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हे बघा सर्व आंब्याचा रस मी यामध्ये टाकून घेते आहे आणि यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्या साखर आणि याच्यामध्ये व्यवस्थित फेटून घ्या, कारण कसं एकजीव झालं पाहिजे ते, त्याच्यासाठी व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे आपल्याला.
मस्त असं फेटून झालं. हे बघा किती मस्त टेक्स्चर आला, आंब्याचा पण कलर खूप मस्त आला आहे आणि खूप छान दिसतंय. दिसायला जितकं छान छान दिसतंय ना तितकंच खायलाही छान लागत होतं. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जितकं तुम्ही याला फेटून घ्याल तितकं ते मस्त स्मूदी तयार होईल आणि खूप सॉफ्ट असं एकदम बाहेर मार्केटमध्ये जसं भेटतं ना तसं त्याला स्मूथपणा येईल एकदम. बघा किती मस्त झालं आहे. हे बघा कलर तर अजिबात मी फक्त आंब्याचा रस वापरला आहे, यामध्ये अजिबात कुठला कलर घातला नाही तरीसुद्धा किती सुंदर कलर आला बघा. यामध्ये वेलची पूड टाकली आहे मी वाटलेली आणि वेलची पूड पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तर जायफळ पण टाकून घेऊ शकता तुम्ही. याला नंतर एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि पिस्ता आणि थोडेसे बदाम चॉप केलेले ते टाकून गार्निश करून घेतलं आहे. हे बघा किती मस्त दिसतंय ना, असं वाटतं आत्ताच खावं की काय, मस्त तोंड बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. खूप छान झालेलं. आणि नुसतं तुम्हाला कधी असं झटपट बनवायचं झालं तर तुम्ही हे करून बघू शकता. आम्रखंड श्रीखंड तयार होईल. आता आपल्याला पुरीसाठी पीठ मळायचं आहे. एक मी टोप घेतला आहे, त्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेते. हे बघा गव्हाचं पीठ घेते, याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे बघा अशा प्रकारे चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे काही कचरा वगैरे असेल किंवा थोडाफार चोथा निघतो ना तो निघून जाईल, त्यासाठी चाळणीने चाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आणखीन एक कप घेतला मी. असे 2 कप गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये ना अर्धा कप रवा घालते. हे बघा ज्या मेजरने मी 1-1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं ना त्याच मेजरने अर्धा कप रवा टाकला आहे, बारीक रवा आहे. रव्यामुळे कसं तुमच्या पुऱ्या मस्त असं क्रिस्पी होतील आणि जास्त मऊ पण नाही आणि जास्त कडक पण नाही, त्याला एक वेगळंच स्मूथनेस पण आणि क्रिस्पीनेस पण येईल, त्यासाठी थोडासा रवा टाकला आहे. आणि हे बघा थोडं थोडं पाणी करून असं घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. एकदमच पाणी नाही टाकायचं आपल्याला पुऱ्यांमध्ये, हे पिठामध्ये, सॉरी पुऱ्यामध्ये नाही, पुऱ्याच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. असं पाणी टाकून घट्ट, जास्त घट्ट नाही, जास्त स्मूथ पातळ नाही, असा जाडसर घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला.
आणि याला एक 10 ते 15 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी भाजीची पण लगेच तयारी करून घेतली आहे. बघा, 7 ते 8 बटाटे घेतलेत, छोटे बटाटे होते माझ्याकडे ते घेतलेत. आणि थोडीशी डाळ घेतली आहे अंदाजेच, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स आहे ती. आणि याला कुकरला लावून दिलं आहे मी. आणि एकीकडे कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकून घेतलं आहे. तेल तापलं का नाही ते पाहते. थोडासा पापडचा तुकडा टाकून हे बघा, सण आहे आणि पापड नाहीत शक्यच नाही, तळलेलं तर पाहिजेच. त्यासाठी हे बघा, तेल गरम झाल्याच्या नंतर नाही यामध्ये मी हे तांदळाचे जे पट्टी पापड असतात ना ते आहेत, ते तळून घेतलेत. हे अशा प्रकारे सर्व पापड तळून घेते मस्तच. पापडशिवाय कुठलीच रेसिपी बनत नाही, आपलं कुठलंच काय म्हणतात सणाचं जेवण होत नाही. पापड नाही तर थाळी अर्धवट दिसते ना, त्यासाठी पापड तळले. नंतर याच तेलामध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. आणखीन थोडेसे पापड राहिले होते ते पण तळून घेते. म्हणजे एकदम इकडची तयारी झाली नाही तोपर्यंत इकडं एक एक काम करत गेला ना, लवकर तास दीड तासाच्या आतच तुमची थाळी तयार होईल पूर्ण. हे बघा, हे तेल गरम आहे आणि गरम असतानाच हे बघा पापड सर्व तयार झालेत आपले. इकडे पीठ पण रेस्ट करून झालं आहे, तर याला एक वेळेस हलक्या हाताने मळून घेऊया. लगेच याला लाटण्यासाठी आपल्याला पोलपाट घेतलं आहे मी पुऱ्या लाटण्यासाठी. एक छोटासा गोळा घेतला लिंबा एवढा आणि थोडंसं पिठा, जास्त नाही, हलकं, म्हणजे आपली जी पुरीची लाटी आहे ती चिकटणार नाही इतपतच पिठात थोडंसं बुडवून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित जाड नाही आणि पातळी नाही अशी पारी लाटून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला एक एक असं करून पारी लाटायची नसेल तर एकच गोळा चपातीचा गोळा घेतात तेवढं घ्या आणि असं व्यवस्थित लाटून घ्या. सर्व साईडने एकसारखं लाटून घ्या, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. आणि एक असं काठाचं ग्लास वाटी काय असेल तुमच्याकडे ते घ्या आणि असं व्यवस्थित त्या आकाराचे लाटा तयार करून घ्या. हे बघा, एका वेळेला आपल्याला जवळजवळ 7 ते 8 आपल्या लाटा तयार झाल्यात. आणि याचा पण आता त्यात गरम असलेल्या तेलामध्ये लगेच तळून घेऊया. हे बघा किती मस्त टम्म अशी फुगली आपली पुरी. हे बघा, आणि एक टिश्यू पेपर ठेवून प्लेटमध्ये त्यावरती पुऱ्या काढून घेते, म्हणजे जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते टिश्यू पेपरला लागून जाईल. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेतल्यात मी. हे बघा, सर्व पुऱ्या अशाच टम्म फुगल्या होत्या मस्तच.
मी एक एक तळून घेतला. तुम्ही म्हणजे कढईनुसार एक दोन जास्त असं तळू शकता. त्यानंतर हे बघा, आपल्या सर्व पुऱ्या तळून झाल्या. त्यानंतर ना कुकरमध्ये ठेवलेला जो बटाटा होता तो शिजला होता आणि त्याची साल काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे सर्व बटाट्याचे साल काढून झालेत. आता त्यासाठी माझ्याकडे छोटे कांदे होते म्हणून मी पाच ते सहा कांदे घेतलेत. तुमचे मीडियम कांदे असतील तुमच्याकडे, मीडियम साईजचे, ते तुम्ही दोनच घ्या, बस होईल इतक्या बटाट्याच्या भाजीसाठी. आणि असे पातळ काप करून घेतले आणि 2 टमाटे घेतलेले. जे आपण बटाटे घेतले होते ते मसाला भाजलेल्या तव्यामध्येच व्यवस्थित बटाटे पण फ्राय करून घेते मी. हे बघा, अशा प्रकारे. आणि त्याच कढईमधलं तेल कमी करून त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक दोन तमालपत्र असं टाकून घेतलं आहे. नंतर पाव चमचा मोहरी, मोहरी जर मस्त अशी तडतडली, फुलून आली की त्यानंतर ना, कारण मोहरी कच्ची राहिली की फोडणी आपली कच्ची राहते, त्यासाठी मस्त मोहरी तडतडू द्यायची आहे. नंतर जिरं टाकायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ताचा पण फ्लेवर खूप मस्त लागतो आणि कढीपत्त्याची फोडणी म्हटलं की स्मेल त्यामध्ये कढीपत्त्याचा खूप छान लागतो. आणि जो मसाला आपण भाजून वाटला होता तो मसाला टाकून घ्यायचा आहे. मी सर्व वाटण एकत्रच वाटून घेतलेलं, टमाटर, खोबरं, आलं, लसूण आणि कांदा हे सर्व एकत्रच वाटून घेतलेलं. त्यानंतर यामध्ये मी बघा काळं तिखट, लाल काश्मीरी लाल मिर्च आणि थोडीशी हळद टाकून सर्व व्यवस्थित आपलं जे वाटण आहे ते तळून घेते. हे बघा, मस्त तेल सुटतं आहे, तर थोडं पाणी टाकून घेऊया. आणि गरम पाणी वापरायचं, कधी पण गरम पाणी वापरलं तर तरी खूप मस्त येते. त्यासाठी कधीही थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा फोडणीसाठी. मी एक थोडासा बटाटा अर्धा मॅश करून टाकला आहे, कारण आपली भाजी जरी तुम्हाला पातळ वाटत असेल तर थिकनेस येईल त्यामुळे. आणि सर्व बटाटे टाकून घेतले उकळी आल्यानंतर ना. हे बघा, अशा प्रकारे. मला थोडे बटाटे मोठे वाटत होते म्हणून मी असे <laughs> फोडून घेतले. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आता उकळी आल्याच्या नंतर नाही, हे बघा उकळी मस्त उकळी येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे. यानंतर मी यामध्ये कसुरी मेथी टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे हाताने चोळून कसुरी मेथी टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर एक वेगळाच फ्लेवर येतो आणि मस्तच लागते कसुरी मेथीचा पण फ्लेवर यामध्ये. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, हिरवीगार कोथिंबीर टाकून द्यायची. आणि भाजी तयार आहे आपली आता. आणि मी थाळी वाढून घेतली आहे. बघा, हे आहे आपलं आम्रखंड.
ही बटाट्याची भाजी बघा, तर्री किती मस्त आली आहे. ही भजी आहेत, कांदा भजी, ह्यात मी हिरव्या मिरच्या आहेत, डाळ, सपक डाळ. डाळीमध्ये मी ऑलरेडी हळद मीठ टाकून न फोडणी देताच डाळ आहे ती. आणि ह्या आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या, किती मस्त दिसते ना थाळी आपली. तर चला तर तुम्ही रेसिपी पूर्ण पाहिलीच असेल, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला थाळी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.